नमस्कार मित्रांनो, नुकताच पुणे ते नगर रेल्वे मार्गविषयी आपण बघितले होते. त्यानंतरच मला असे वाटत होते की नगर ते संभाजीनगर हा देखील रेल्वे मार्ग न्यूजमध्ये येऊ शकतो आणि आता तसंच काहीसं होताना दिसत आहे. आपल्या माहितीसाठी सांगतो, सुरुवातीला जेव्हा संभाजीनगर ते नगर या रेल्वे मार्गाचे रेल्वे सर्वेक्षण झाले होते तेव्हा या मार्गाला 2% लॉसमध्ये दाखवण्यात आलेले होते. म्हणजेच या मार्गावर रेल्वे ही लॉसमध्ये चालेल असे सांगितले गेले. त्यानंतर पुन्हा 2 वेळेस या रेल्वे मार्गाचे सर्वेक्षण करण्यात आले. त्यामुळे या रेल्वे मार्गासाठी आतापर्यंत 3 वेळा सर्वेक्षण झालेले आहे. त्यातच तिसरा सर्वे हा आता ग्राह्य धरण्यात येत आहे. या रेल्वे मार्गासाठीचे पत्रव्यवहार आता पुन्हा एकदा जोरात सुरू झाले आहे, ज्यामध्ये नुकतेच नगर जिल्ह्याचे खासदार निलेश लंके यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव तसेच रेल्वे बोर्डचे अध्यक्ष यांच्याशी पत्रव्यवहार केलेला असून तसेच रेल्वे बोर्डचे अध्यक्ष यांच्याशी मीटिंग घेतलेली असून रेल्वे मंत्रालय देखील आता या रेल्वे मार्गासाठी अनुकूल झालेले आहे. त्याचाच एक पार्ट म्हणून पहिल्या टप्प्यात वांबोरी ते शनिशिंगणापूर या रेल्वे मार्गाला मंजुरी मिळालेली आहे. याबद्दल आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही नक्की बघून घ्या. आणि आता दुसऱ्या टप्प्यात अहिल्यानगर ते संभाजीनगर या रेल्वे मार्गालाही मंजुरी मिळणार असल्याचे कळत आहे. विशेष म्हणजे या रेल्वे मार्ग बाबतीत सगळेच अनुकूल आहे. त्याचे कारण म्हणजे पुणे ते अहिल्यानगर हा रेल्वे मार्ग मंजूर होणे, कारण संभाजीनगर ते पुणे या मार्गावर खूप जास्त ट्रॅफिक आहे. तसेच संभाजीनगरवरून नगर किंवा पुण्याला जायला डायरेक्ट रेल्वे नसल्यामुळे किंवा ज्या काही आहे त्यामध्ये मनमाड मार्गे असा फेरा मारून जावा लागतो. त्यामुळे हा रेल्वे मार्ग होणे अत्यंत महत्त्वाचा होता. त्यातच संसदेमध्ये रेल्वेबाबत चर्चा सुरू असताना देखील खासदार लंके यांनी रेल्वे मार्गाची जोरदार मागणी केलेली आहे. तसेच संभाजीनगर येथील खासदार भागवत कराड हे देखील चांगला पत्रव्यवहार करत आहे. त्यामुळे दोघांचे फलित म्हणून या मार्गाविषयी आपल्याला ऐकायला भेटत आहे. आता अहिल्यानगर ते संभाजीनगर हा रेल्वे मार्ग सर्वेक्षणाच्या टप्प्यातून पुढे गेलेला आहे. कधी होणार मंजुरी? या प्रकल्पाच्या मंजुरीची शक्यता आता 2026च्या रेल्वे अर्थसंकल्पात समावेश होण्याइतपत वाढली आहे. या रेल्वे मार्गाचे सर्वेक्षण पूर्ण झाले असून व्यावहारिक अंमलबजावणीच्या दृष्टीने काम वेगात सुरू आहे. संभाजीनगर ते अहिल्यानगर हा रेल्वे मार्ग 84 किलोमीटरचा असणार आहे, ज्यामध्ये संभाजीनगरवरून निघाल्यावर वाळूज, नेवासा फाटा, देवगड, शनिशिंगणापूर, वांबोरी, अहिल्यानगर असा हा रेल्वे मार्ग असेल. आता वांबोरी ते शनिशिंगणापूर हा 22 किलोमीटरचा रेल्वे मार्ग मंजूर झाल्यामुळे फक्त संभाजीनगर ते शनिशिंगणापूर या 84 किलोमीटर रेल्वे मार्गाला मंजुरी मिळेल. ही नक्कीच एक चांगली बातमी आहे. आपल्याला काय वाटते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर नक्की करत चला आणि Vatchal चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.